शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या या महत्त्वाच्या शेती बातम्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक ताज्या घडामोडी बघूया. सुरुवात करूया. मराठवाडा विदर्भात पावसाचा दणका. राज्यातील 81 मंडलात अतिवृष्टी. मराठवाडा विदर्भामध्ये पावसाने जोरदार दणका दिला आहे. इतर भागातसुद्धा पावसास सुरुवात झाली आहे. नियोजनामुळेच घरगुती वीज दरात कपात, महावितरणचे अध्यक्ष लोकेश चंद्रा यांची माहिती. 10% वीज कपातीचे आदेश वीज दरात दिलेले आहेत. कृषीतील गैरव्यवहारांचे सविस्तर अहवाल द्या, कृषी मंत्रालयाचे आयुक्तालयाला आदेश. तर सौम्य शिक्षा देण्याचा प्रकार हा संशयास्पद आहे. कृषी विभागात अनेक गैरव्यवहार हे गेल्या काही महिन्यात उघड झालेले दिसत आहेत. वाशिमचा जलपराक्रम जागतिक पातळीवर, वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्सने घेतली दखल. 40 दिवसात 40,000 जलतारा या जिल्ह्यातून आलेल्या आहेत. सोयाबीनच्या उत्पादकतेत घट हे एक मुख्य चिंतेचे कारण, केंद्रीय कृषीमंत्री चव्हाण. इंदूर येथे शेतकरी, कंपन्या, तज्ज्ञांशी चर्चा. सोयाबीनच्या उत्पादकतेत घट न होण्यासाठी अनेक महत्त्वाच्या योजना करणार, चव्हाण यांची माहिती. भारतासोबत होणार सर्वात मोठी डील, राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचा दावा. भारतातील शेती क्षेत्रात शिरकावासाठी दबाव, तर शेती आणि संवेदनशील क्षेत्रामुळे मोठा अडथळा निर्माण होण्याची शक्यता. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या शेतीविषयक ताज्या झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय जवान, जय.